लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी सर्वसामान्य जनतेच्या संपर्कात राहण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी रोज नवे नवे प्रयोग करताना दिसत आहेत. आज काहीसा असाच एक प्रयोग करत दिल्लीच्या कडाक्याच्या थंडीत राहुल गांधी भाजी खरेदी करण्यासाठी भाजी मंडईत पोहोचले. भाजी खरेदीसाठी आलेल्या राहुल गांधींना भाज्यांचे गगनाला भिडलेले भाव ऐकून धक्काच बसला. खुद्द राहुल यांनी भाजी मंडईचा व्हिडिओ एक्स सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केला आहे, ज्यामध्ये ते महिलांसोबत दिल्लीच्या गिरीनगर भाजी मंडईत दुकानदारांसोबत भाजी खरेदी करताना दिसत आहेत. राहुल गांधी यांनी या व्हिडिओ आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला. कॅप्शनमध्ये लिहिले, एकेकाळी लसूण चाळीस रुपये किलो होता, तो आज चारशे रुपये प्रति किलो झाला आहे. वाढत्या महागाईने सर्वसामान्यांचे स्वयंपाकघराचे बजेट बिघडले. सरकार कुंभकर्णासारखे झोपले आहे. भाजी मंडईत लसणाचा भाव चारशे रुपये किलो आहे हे ऐकून राहुल गांधी भाजी विक्रेत्याकडे टक लावून पाहत आहेत. दरम्यान कोबी, वाटाणा, कांदा, बटाटे या हंगामी भाज्यांच्या वाढलेल्या किमतीमुळे देखील राहुल गांधी चिंतेत दिसले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.